फणसाचं हे जे रोप बघा किती मोठं झालेलं आहे. याची हाईट साधारण तरी आहे ना, नाही म्हटलं तरी एक 30 फूट तरी कुठेच गेलं नाही आहे.
एक साधारण 20 फुटापर्यंत त्याची हाईट आहे झाडाची.
हाईट आहे ना, कारण की असं वाटतं 20-30 फूट आहे म्हणून.
हो.
आणि या झाडाला बघा किती फणस लागलेत, भरपूर लागलेले आहेत, जास्त प्रमाणामध्ये लागलेले आहेत. आणि एवढे म्हणजे प्रत्येक झाडांना लावले म्हणजे 50-500 झाडं लावले किंवा 50 लावले, फ्रुट्स चांगलं आलं असे 50 झाडांना किंवा 500 झाडांना तर चांगलं उत्पन्न होऊ शकतं. आता हे जे झाड आहे ना, हे झाड कुठलं आहे?
हे रुद्राक्षी व्हरायटीचं झाड आहे.
हां,
अशाच आपल्याकडे टोटल 86 व्हरायटीज आहेत. त्या 86 व्हरायटीजमधल्या आम्ही 25 ते 26 कमर्शियल व्हरायटीज आयडेंटिफाय केल्यात. मग त्यातल्या 8 ते 10 व्हरायटीज kokanात होणाऱ्या, एक 5 ते 6 व्हरायटीज पश्चिम महाराष्ट्रात होणाऱ्या, 5 व्हरायटीज विदर्भ आणि 5 व्हरायटी मराठवाड्यात होणार आहे.
हं, हं.
अशा पॅन महाराष्ट्राला होतील अशा एक 25-26 व्हरायटीज आहेत. आता ह्या झाडाला तुम्ही बघाल, हे 5 वर्षाचं झाड आहे, ह्याला ह्या वर्षी 63 फळ आहेत. त्यातली एक 7-8 फळं आम्ही काढलेली आहेत ऑलरेडी, पण टोटल 63 अजूनही त्याच्यावरती फळ आहेत. मग यातला भाजीचा म्हणून वापर करता येतो, पिका म्हणून वापर करता येतो, कच्च्या भाजीसाठी जो वापर करता येतो तसा करता येतो. तुम्ही बघाल ह्याचा रुद्राक्ष म्हणजे रुद्राक्षाच्या आकाराची फ्रूट साईज आहे, म्हणजे राऊंड शेपचा तो होतो.
हं, हं.
आणि बरेचसे लोक विचारतात की एवढा मोठा फणस पेलवतो का? हे केवढूशा फांदीवरती हा साधारण एक 4 ते 5 किलोचा फ्रूट साईज त्याला पेलवलेली आहे. बघा, ह्या एवढ्या फांदीवरती ह्याला 3-3 फणस आहेत. शक्यतो आम्ही हे 3 फणस असतील तर रेकमेंड करत नाही तिन्ही ठेवायला, कारण की तुम्ही बघाल की दोघांची साईज मोठी झाली, एकाची छोटी झाली. तर या केसमध्ये तुम्ही काय करू शकता की हा छोटा फणस जो आहे हा भाजीसाठी वापरून टाकायचा आणि दोनच फळं ठेवायचे, म्हणजे दोन्हीचा शेप वाढतो आणि ते एकमेकाची ताकद खात नाहीत.
हं.
म्हणजे ह्या झाडाला तुम्ही बघाल तर अशा पद्धतीची तुमची जर लागवड असेल आणि तुम्ही जर फणसाची लागवड केली तर अशा पद्धतीचं फ्रुटिंग तुम्हाला असं वाटेल की फक्त व्हिडिओजमध्ये बघतो आपण व्हिएतनाम, मलेशिया, थायलंडला, ते फक्त तिकडंच नाही, इकडं देखील अशा पद्धतीचं उत्कृष्ट प्रकारची फणसाची शेती तुम्ही करू शकता.
कुठल्या रंगाचा आहे?
हा रेड कलरच्या व्हरायटीचा फणस आहे, लाल रंगाच्या, लाल रंगांच्या.
ओके, लाल रंगाचा. तर एक मी याच्यामध्ये आहे ना, मला आहे ना सांगायचं आहे की बरेच ठिकाणी आता माझं जे झाड आहे त्याला पण आहे ना असे जॉईंट असेल ना, तर आता हा आजार आहे की काय आहे?
आजार नाही, याचे साल एकमेकाला लागल्यामुळे मी जसं तुम्हाला बोललो की समजा एका देठाला 3 फळं असतील तर त्यातला हा जर फणस हा भाजीचा काढला असता तर हा पण विषय झाला नसता आणि हे फ्रूट साईज वाढली असती.
हं. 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 ओके.
जर 2 असतील तर हे दोषी 2 आहेत तर हा व्हेजिटेबल म्हणून वापर करून टाकायचा की विकून टाकायचा, आणि हा पिका फणस म्हणून ठेवला असता तर दोन्हीची साईज युनिफॉर्म झाली असती आणि व्यवस्थित पद्धतीने त्याची वाढ झाली असती.
हं, हं. हं, हं. बरेच मंडळींना माहीत नसतं की फणस कधी पिकतो आणि त्याला ओळखायचं कसं?
तुम्ही जर बघाल आता ह्याच्यामध्येच मी तुम्हाला सांगतो, ह्या साईजचा जो फणस असतो 3 किलोपर्यंतचा, 2.5 किलोपर्यंतचा हा भाजीसाठी असतो.
हं. हं.
ही फ्रूट साईज ह्या झाडाची छोटीच असते. काय काय व्हरायटीजमध्ये हे जे दात आता जवळ आहेत फणसाचे, हे फणसाचे दात स्प्रेड आउट होतात.
हं.
आता जसं ह्या फणसामध्ये तुम्ही बघाल हे स्प्रेड आउट झालेले आहेत ह्याचे दात आणि ह्याच्या जवळ आहेत हे दात स्प्रेड आउट होतात आणि आपण ह्याच्यावर टिचकी मारतो तेव्हा असा असा आवाज, असं पर्टिक्युलर त्याला आवाज येतो.
हं, हं. हं, हं.
पण जेव्हा पिकायला येतो तेव्हा असा दबदब आवाज येतो, कधी कधी साल सॉफ्ट व्हायला सुरुवात होते, तेव्हा तो फणस पिकायला आला असं आपण समजून जायचं.
ओके, तर याच्यातला हा फणस काढूया का आपण? आतमधला घर बघता येईल का?
आता ते व्हिजिटर्स बरेच, आता तुम्ही जसे इथं आलात त्यामुळे आता फ्रूट तर आम्ही कटिंग करत नाही काय, पण त्यामुळे आता हे तर एवढी फळं धरली आहेत ते बघण्यासाठी व्हिजिटर्ससाठी हे झाड तसंच ठेवलेलं आहे.
लालवाला आहे. ओके. हां.
त्यामुळे याचे बऱ्यापैकी आम्ही फ्रूट काढत नाही, कारण की उद्या जर तुम्ही आलात आणि तुम्ही म्हणाल की अरे तुम्ही म्हणता एवढे 50 फळं धरतात पण दिसणार कसे, तर तुम्ही हे प्रत्यक्षात बघू शकता.
हं, हं.
त्यामुळे तसे झाडावरती आम्ही तसे ठेवलेले आहेत.
ओके,
आपण एक दोन व्हरायटीचे जे फ्रूट कटिंग करून ठेवलेले आहे त्याच्या गऱ्यांचा ऑरेंज कलरचा, व्हाईट कलरचा, ते मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात, म्हणजे आपण तुम्ही तिथं देखील आणि आपले प्रेक्षक पण बाकीचे बघणारे पण बघू शकतात ते.
आतापर्यंत किती टन तुम्ही आता याच्यातून फणस काढलेत?
आता साधारण तुम्ही म्हणाल की आमची 1500 झाडांची लागवड आहे, त्यातली 400 झाडं ही जुनी आहे. 400 झाडांना सगळ्यांना 10-15 फळं धरतात आणि प्रत्येक फळ साधारण 10 किलोचा ॲव्हरेज पकडलात तर 150 किलो प्रति झाड, काय 150 किलो, आणि तशी 400 झाडं जर म्हणाल तर साधारण 50 ते 60 टन फ्रूट हे 400 झाडातून निघतं.
हं.
आणि पुढची जी बाग आहे 1100 झाडांची, त्याचं गेल्या वर्षीपासून इनिशियल उत्पन्न सुरू व्हायला झालेले आहे. पुढच्या 2-3 वर्षात आमच्या अपेक्षेप्रमाणे 100 ते 120 टन माल हा स्वतःच्या या 1500 फणसाच्या बागेतनं आपल्याला निघेल.
मग त्याचं काय करता तुम्ही?
त्याचं आताच्या घडीला मिनिमल एवढे वर्ष स्मॉल फूड प्रोसेसिंग युनिट होतं. आता आम्ही फूड प्रोसेसिंग युनिटचं एक्सपान्शन केलेलं आहे. एकूण एक फळ हे प्रोसेस करूनच आम्ही पाठवतो. डायरेक्ट मार्केटमध्ये फणस जर विकले, हे लवकर होणारे किंवा वेगळ्या कलरचे वगैरे किंवा ऑफ सीझनला त्याला रेट चांगला आहे, पण जर प्रोसेसिंग केलं तर आपल्याला उत्पन्नाचा सोर्स अजून वाढू शकतो.
ओके, मग मार्केट कुठे आहे आता? तुम्ही तर हे जे प्रोडक्शन तुम्ही केलेलं आहे मग कुठे विकता?
हां, आम्ही शक्यतो मेट्रो सिटीजमध्ये मुंबई, पुणे, दिल्लीला इकडं वगैरे विकतो. आता हे मोठं युनिट करतोय त्यासाठी मी गल्फमध्ये म्हणजे दुबई, UAEमध्ये आणि US UKमध्ये पण टायअप केलेले आहेत. म्हणजे 50% हे एक्सपोर्टसाठी जाईल आणि 50% हे इंडियन डोमेस्टिक कन्झम्पशनसाठी असं.
ओके, मग आता जे तुम्ही प्रोडक्शन जे केलं ते युटिलाइज केलं आणि ते विकलात, मार्केट मग जवळचं कुठे होतं तुम्हाला विकण्यासाठी?
जे प्रोडक्शन केलं मार्केट प्रोडक्शन एक तर त्यामध्ये तळलेले गरे करता येतात, पिक्या गऱ्यांचे चिप्स करता येतात, परत बाबा आतल्या आटाळ्यांची पावडर करता येते, परत बाकी कच्च्या गऱ्याची पावडर फॉर्मेशनमध्ये करता येते.
काय काय प्रोडक्शन केलं तुम्ही? हां.
इव्हन बाहेरचं साल आहे ते एक उत्कृष्ट प्रकारचं फर्टिलायझर देखील आहे. अशा पद्धतीचं एन नंबर ऑफ गोष्टी आहेत. आम्ही जे करतो हे इतके वर्ष 2-3 वर्षाखाली प्रायोजिक तत्वावर होतं. आता आम्ही बऱ्यापैकी मार्केटमध्ये एस्टॅब्लिश झाल्यामुळे ते आता डायरेक्टली काही काय म्हणतात ते ब्रँड्स आहेत ते आमच्याकडे व्हाईट लेबलिंग खाली विकत घेतात किंवा काही आम्ही डायरेक्टली स्वतः मार्केटमध्ये पण विकतो. असं
कारण बरेच मंडळींचा प्रश्न असतो की तुम्ही एवढी झाडं लावली आहेत मग त्या फळांचा काय करता का?
तर तुम्ही करता काय? एक्झॅक्टली. आम्ही तर बेसिकली प्रोसेसिंग करतो, प्रोसेसिंगवर आमचा भर आहे.
मग ते
आणि फणस जसं मी तुम्हाला बोललो की सगळा भाग त्याचा युटिलाइज करता येतो. एका भागावरती जरी फोकस बीवर किंवा पिक्यावर किंवा कच्च्यावर जर फोकस केलं त्यातनं चांगला व्यवसाय निर्माण होऊ शकतो.
मग याच्यामध्ये सगळी जातीतले एक एक लावलं तरी भरपूर आहे.
सगळ्या जातीतले एक एक लावायला आम्ही रेकमेंड करत नाही. एखाद्याला 100, 200, 500 झाडं लावायची असतील तर खूप व्हरायटी लावत बसायच्या नाही. 4 ते 5 व्हरायटीज म्हणजे तुम्हाला एक चांगल्या सोर्सचं उत्पन्न होतं आणि रेग्युलरिटीमध्ये तुम्हाला देत नाही. खूप व्हरायटी लावल्या तर तुम्हाला मेंटेनन्सला पण इश्यू होतो. 5 ते 10 व्हरायटीज मॅक्सिमम तुम्ही लावाव्यात असं.
5 ते 10.
हो, तुम्हाला हे दाखवतो, हे रुद्राक्षी व्हरायटी आहे. तसंच तुम्ही पुढे जर याल जरासं,
बघा मंडळी, भाऊंकडे आहे ना फळ बघा किती आलेत, फणस बघा किती आलेत. हे जे आपल्याला करता आलं असतं पण आता व्हिजिटर येणार म्हणून ते तसं ठेवलेलं आहे, पण चालेल, ठीक आहे.
आपण ऑलरेडी कट करून ठेवलेले आहेत ना, ते प्रेक्षकांना दाखवूया आपण सगळे.
हां हां, बघा ही ॲडव्हेंचर लाईफ असणं गरजेचं आहे. हा बघा, हा फणस बघा किती मोठा आहे.
आता साधारण याचं 28 ते 30 किलोचं फ्रूट साईज व्हायला अशी आमची अपेक्षा आहे. ही भैरवचंद्र म्हणून व्हरायटी आहे. याचा फ्रूट शेप बघाल, तो गोल होता, हा लांबडा फणस आहे काय. आणि साधारण एवढूशा देठाला त्यांनी एवढं 25+ केजीचं फ्रूट एवढं त्यांनी पेलवलेलं आहे. म्हणजे व्हरायटीचा फरक जर म्हणाल तर वेगवेगळ्या सीझनमध्ये, वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या सायझेसमध्ये अगदी 2 किलोच्या फणसापासून 50 किलोपर्यंतच्या फणसाच्या व्हरायटीज आमच्याकडे अवेलेबल आहेत.
एक माणूस उचलू शकणार नाही एवढा मोठा.
एक माणूस दोन माणसं याला उचलायला लागणार. जेव्हा केव्हा याचं कटिंग होईल तेव्हा एखादा सोशल मीडियावर मी पोस्ट शेअर करेन, तेव्हा तुम्हाला समजेल. त्याचं एक्झॅक्ट वेट करून देखील मी तुम्हाला सांगेन.
कुठल्या रंगाचा हा?
हा येलो कलरचा आहे, हा येलो कलरमध्ये.
येलो.
अजून हा मोठा होईल, अजून 2-3 किलोने याची साईज वाढेल. अजून हा तयार झालेला नाही आहे, अजून तयार नाही झाला.
अजून तयार नाही झाला. कधी होणार आता?
हा साधारण जून एंडला तयार होईल. या काहीच व्हरायटीज आहेत या जूनमध्ये जातात, नाही तर बाकीच्या व्हरायटीज आपल्याकडे आहेत ते डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यांमध्ये राईप होतात. म्हणजे बऱ्याचशा झाडांची आता फ्रुटिंग संपलेलं आहे या सीझनमध्ये, आता हा जून महिना असल्यामुळे.
ओके.
पण जर तुम्ही डिसेंबर जानेवारीपासून जरी आलात तरी इकडे फ्रूट अवेलेबल असतात आपल्याकडे.
आता हे किती वर्ष आले या झाडाला?
हे साधारण 5.5 ते 6 वर्षाचं झाड आहे.
5.5-6, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे हे जे 50-50 तरी लावले तरी म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये चांगलं उत्पन्न येऊ शकतं.
6 वर्ष. हां हां, येस. तर तुम्हाला चांगलं उत्पन्न साधारण 5 व्हरायटीज आम्ही का म्हणतो, तर तुम्हाला जानेवारीपासून मेपर्यंत 5 महिन्यात तरी तुम्हाला उत्पन्न चांगल्यारीत्या मिळावं अशी त्याच्यामधनं आमची अपेक्षा आहे.
मस्त. बघा ना, त्या झाडाला पण आहे ना फळ भरपूर लागलं आहे आणि या झाडाला पण फळ भरपूर लागलं आहे. म्हणजे मोठं दोनच लागले आहेत.
फ्रूट साईज पण फ्रूट साईज खूप आहे.
फ्रूट साईज एकदम बेस्ट आहे. म्हणजे ॲटलिस्ट 5 तरी फळ दिलं ना तर हे कितीला जाऊ शकतं अंदाजे?
हे एक फळ जर तुम्ही म्हणाल काय, जर त्याचं प्रॉपर मार्केटिंग आणि मार्केट जर केलं, 1000 रुपयाला एक फळ जायला त्याला हरकत नाही. 1000 रुपयाला मी म्हणतो 500 रुपयाला जरी विकलं गेलं एक फळ तरी हे दोनच फळ आहेत, 1000 रुपये एका झाडाचे झाले. आणि तेच जर ते रुद्राक्षीचं म्हणाल तर एक फळ ते मिनिमम 100 रुपयाला विकलं, त्याच्यावरती 62 फळ आहेत यावर्षी, 62-63 फळ आहेत यावर्षी. म्हणजे एका झाडापासून उत्पन्न किती मिळू शकतं तुम्ही बघा. ह्याला आम्ही सुरुवातीला लागवड केली तेव्हा फक्त शेणखत आणि मुंग्यांची पावडर आणि थोडीफार त्याची मशागत केली. नंतर गेले 4 वर्षामध्ये 5 वर्षामध्ये त्याला काही प्रकारचं खत फवारणी असं केलेलं नाही, तरी पण ही झाडं उत्पन्न देतात. फणसाचं वैशिष्ट्यच हे आहे की हे झिरो मेंटेनन्स ट्री आहे. मी तर हे 1000 रुपयाने एक फ्रूट विकू शकतो, तरी पण प्रत्येकाला हे पॉसिबल होईल असं नाही, पण एक 500 रुपयाला तरी एक फ्रूट हे विकलं जाऊ शकतं, कारण की त्याची फ्रूट साईज, त्याच्या फ्रूटमधला जो गोडवा आणि त्याचं युनिकनेस आहे तेवढं त्याला मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू आहे.
आता भविष्यामध्ये तर मी हे झाड लावलं आणि 6 वर्षात किंवा 7 वर्षामध्ये याचं हे मस्त की फणस आलं, एवढा मोठा आला, पण मला तेवढा भाव मिळत नाही आहे. पण मी तुमच्याकडे येऊन दिला, तुमच्या युनिटला येऊन दिला तर मला काय रेट मिळू शकतो अंदाजे?
हां, बरोबर. आम्ही नगावरती घेण्यापेक्षा आता जे वटपौर्णिमेला 5 रुपये आणि 10 रुपये नगावरती घेतात, आम्ही तुमच्याकडनं किलोने विकत घेऊ. पर केजीला तुम्हाला त्याला व्हॅल्यू देऊ. म्हणजे बा तुमचा 5 किलोचा असेल, 10 किलोचा असेल, 15 किलोचा असेल. जसं मी तुम्हाला बोललो की पिक्या फणसाचा साधारण 8 ते 10 रुपये पर केजी हा रेट आहे. मग तुमचा 20 किलोचा असेल तर त्याचे 200 रुपये पण होतात, बरोबर आहे. 30 किलोचा असेल तर ते 300 रुपये पण होतात. आणि जर कच्चा फणस जो असेल भाजीचा, जो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये अवेलेबल असतो, तो साधारण 15 ते 22 रुपये, 23 रुपयापर्यंत त्याची फ्रूट साईज आणि फ्रूट वेट त्याची साथ, म्हणजे तेवढी त्याची व्हॅल्यू, म्हणजे तेवढे रुपये पर केजी तुम्हाला त्याचं उत्पन्न मिळू शकतं.
ओके, मग त्यासाठी तुम्ही आता मी राहतो राजापूरला, तर माझ्याकडे एक 50 झाड आहेत, त्याला चांगली लागवड झालेली आहे, म्हणजे झाडं लागले, फ्रूट चांगलं लागलं, मग ते घ्यायला तुम्ही येणार का आम्ही तुम्हाला आणून द्यायचं?
बरोबर, फ्रुटिंग आलेलं आहे. हो, जर तुमच्याकडे व्हॉल्यूम मोठ्या प्रमाणावरती असेल काय, तर तुम्ही स्वतः आम्ही आमची गाडी पाठवून देऊ. जर तुमचं व्हॉल्यूम कमी असेल तर 2-4 जणांची मिळून जर तुम्ही एकत्र कलेक्शन करून ठेवली तरी देखील आमची गाडी येऊन तुम्हाला घेऊन जाईल. किंवा जर प्रॅक्टिकली जर तुम्हाला पॉसिबल असेल तुम्ही पाठवून दिला तरी चालेल. ते ट्रान्सपोर्टेशन आपण आपापसात म्युच्युअल अंडरस्टँडिंगने ठरवून घेऊ शकतो.
वा, हेच मला, कारण की आहे ना बरेच मंडळींचा हा प्रश्न असतो की आम्ही झाडं लावू त्याला फ्रूट येईल, पण मार्केट कुठे आहे?
<laughs> इथं तुम्हाला तोच मोठा ॲडव्हान्टेज आहे की बायबॅकचं बऱ्यापैकी आम्ही सुरू केलेलं आहे. बरेचसे माझ्या परिचयातले जे लोक आहेत, जे प्रोसेसिंगमध्ये पण देखील आहेत, त्यांना देखील फणस लागतात, तर त्यांना सगळ्यांशी आपण कनेक्ट करून देऊ शकतो, आपण स्वतः बायबॅक करून घेऊ शकतो. त्यामुळे काही फार मोठा प्रश्न येणार नाही त्याच्यामध्ये.
तुम्ही चांगली आपल्या मंडळींसाठी संधी उभी केलेली आहे, त्याचा वापर मंडळींनी करून घ्यायला पाहिजे.
नक्कीच
5 आणि 10 रुपयाला न देता त्यातून चांगले उत्पन्न आलं तर भविष्यामध्ये फणस लागवड कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगली होऊ शकेल.
उत्पन्न नक्कीच हो ऑलरेडी आता होत देखील आहे, बाहेरच्या राज्यांमध्ये देखील वाढत आहे. आणि फणस मला असं वाटतं की सरकार म्हणतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करू किंवा डबल होईल, पण ते प्रॅक्टिकली होताना दिसत नाही आहे तसं. तर त्याचं कारण मी असं म्हणतो की शेतकऱ्यांचं उत्पन्न फणसाच्या पिकामध्ये डबल कसं होऊ शकेल, तर reducing the maintenance cost to zero. म्हणजे तुमचा मेंटेनन्स कॉस्ट जर शून्य असेल तर अल्टिमेटली तुमचं उत्पन्न हे डबल होणार आहे. आंबा म्हणाल, काजू म्हणाल किंवा कोणतंही पीक म्हणा, खतं फवारण्यांचा त्याचा एवढा खर्च आहे, फणसासारख्या पिकाला त्याचा काही खर्च नाही तुम्हाला. त्याला फक्त तुम्हाला ऑर्गॅनिक तुमच्याकडे असेल, थोडंफार तुम्ही त्याला शेणखत, गांडूळ खत, जीवामृत असं जर तुम्ही दिला तर मोर दॅन इनफ त्याच्यातनं उत्पन्न होऊन जातं आणि तुम्हाला खर्च तसा विशेष लागत नाही.
इथे फणस लागलेले आहेत, ते पण खालीच लागलेलं आहे, वरती चढायची गरज नाही. झाड बघा केवढं आहे, याची फांदी बघू शकता आणि फणस बघा केवढा मोठा आहे. आणि मला वाटतं संत्री 5 किलोच्या वरती आरामशीर असणार. साईज बघा याची किती आहे, मस्त साईज आहे. आणि आता थोडं पुढे जाऊया, तिथे पण एकदम मुळामध्येच लागला आहे. हे यांचं रिसर्च सेंटर बघा ना, इथून त्यांनी सुरुवात केली आणि आज कुठे गेले आहेत. त्यांनी खूप मेहनत करून हे विश्व उभं केलं आहे. मी नेहमी म्हणत असतो विश्व हा शब्द का, कारण की शून्यातून विश्व जे निर्माण करतात ना त्यांचा एक इतिहास निर्माण होतो. तर हे झाड बघा, फणसाचं चांगलं हाईटला झालं आहे, इथे खालीच लागलं आहे मुदामध्ये आणि आतापर्यंत कुठल्या जनावरांनी खाल्लं नाही आहे. चांगलं आणि चांगलं म्हणजे हाईट पण चांगली झाली आहे त्याची, साईज पण चांगली झालेली आहे आणि कुठल्या जनावरांनी खाल्लं नाही आहे. फक्त एवढे की गाई गुरं असेल तर जरा सांभाळून तुमच्याकडे जाळी वगैरे केला तर उत्तमच आहे. यांच्या इथे गाई गुरं काय येत नाही म्हणून मला वाटतं कुठलाही प्रादुर्भाव होत नाही आहे, पण गव्या राडाचा इथे प्रादुर्भाव आहे. इथे पण बघू शकता किती फणस आहेत, वरती पण बघा, वरती पण त्या साईडला पण बघा, आणि मुळात किती लागलेत बघा. हे बघा, हे मुळात आहे बघा, असे यांनी ठेवले आहेत, काढले नाहीत अजून. इथे पण मुळामध्ये आहेत, 4 फणस आहेत, वरती नाही आहे, पण साईज बघा, झाडाचा साईज आणि फळाची साईज बघा. इथे पण आहे, इथे एकच दिसतंय, बहुतेक काढले आहेत कारण की इथे दिसत आहेत. आणि इथे पण आहेत.
याची साईज तर खूप मोठी आहे, कॅमेऱ्यामध्ये वेगळं वाटतंय आणि प्रत्यक्ष वेगळं वाटतंय. हे बघा, हा माझा पंजा बघा आणि याचे किती होतील बघा. मोठं फणस आहे हा. खाली पण आहेत ते बघा. साईज बघा, रोपाची साईज बघा. हे दोन हात मावेल असा हा रोप आहे, म्हणजे हे झाड आहे. फांदी वगैरे बघायची आणि याचं फळ मजबूत आहे. फणसाच्या झाडांना ना टॅगिंग केलं जात आहे आणि तुम्ही इथे आलात तर तुम्हाला जो झाड पाहिजे म्हणजे तुमच्या चॉईसनुसार तो पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. असं नाही की हे मिथिलेश भाऊच काढून देतील असं काही नाही.
नाही, बरोबर,
ज्यांना चॉईस करून पाहिजे तशी ती रोपं घेऊन जाऊ शकतील.
नक्कीच.
हां हो.
तुम्हाला थोडी टॅगिंग सिस्टीम पण दाखवतो या.
तर भाऊ मी काय म्हणतो, आता हे जे मंडळी आले आहेत ना, हे स्वतः आलेले आहेत, हे फणसची रोपं घेऊन चाललेले आहेत.
हां,
ज्या मंडळींना शक्य नाही आहे, येता येत नाही आहे, तर मग त्यांना मिळून जाईल का?
अगदी तुमचे 10 झाडं असतील, 50 झाडं असतील, 100 असतील, 1000 असतील, आम्ही पाठवून द्यायचे पण आमच्याकडे नियोजन.
हां, पण कुठपर्यंत देऊ शकता?
कुठेही महाराष्ट्राच्या कोपऱ्यात त्या रूटवरनं फक्त आम्ही गाडी जाणं गरजेचं आहे. इकडून आमची गोव्यापर्यंत गाडी जाते, वरती पालघरपर्यंत गाडी जाते आणि नंतर मग एकतर सोलापूर मार्गे नागपूरला जाते किंवा इकडून सातारा संभाजीनगर मार्गे नागपूरला जाते किंवा नाशिक रोडला पण जाते.
हां हां. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्या रूटवर तुमची झाडं असतील तर तुम्ही बाबा अगोदर ऑर्डर प्लेस करावी लागते आणि मग रूटवर तुम्हाला झाडं ड्रॉप करून जाते आमची गाडी,
हम्म. ओके, मग महाराष्ट्रामध्ये कुठेही मिळून जातील, म्हणजे एकदम आतमध्ये गाव असं.
मिळून जाते. येस, शक्यतो आतमध्ये गाव असेल तर नाही मिळत, शक्यतो हायवेवरती येऊन तुम्हाला कलेक्ट करणं गरजेचं आहे, कारण की तेवढं प्रत्येकाच्या गावोगावी पाठवू शकत नाही, ट्रान्सपोर्टेशनला परवडत नाही ते घेणाऱ्याला असं.
हम्म. हम्म. ज्या मंडळींना लांजाला यायला, म्हणजे कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा हे गाव आहे, तालुका आहे, तर इथे तुम्ही आलात तर हे भाऊ तुम्हाला भेटतीलच आणि तुम्हाला तुमच्या आवडीची जी रोपं आहेत ना ती पण तुम्हाला मिळतील.
नक्कीच.
हे बघा, इथे त्यांनी टॅगिंग सिस्टम पण केलेली आहे. भविष्यामध्ये तुम्हाला असं तुमच्या झाडांचं टॅगिंग करायचं असेल ना तर असं तुम्ही टॅगिंग करू शकता.
हां,
म्हणजे तुमच्याकडे जास्त प्रमाणामध्ये आंबा, काजू कुठलेही झाड असेल तर टॅगिंग असणं गरजेचं आहे. बघा, ते भाऊ स्वतः चॉईस करून नेत आहेत, असं चॉईस करून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
याच्यावरती तुम्ही बघू शकता व्हरायटीचं नाव आहे आमच्या फार्म, हे त्यांच्या नावाची व्हरायटी असल्यामुळे हे फार्मर प्रोड्युसर कंपनीचं नाव आहे आणि इथं कॉन्टॅक्ट नंबर आहे.
बाबांचंच नाव आहे. हां.
हे तुमच्याकडे परमनंटली राहील आणि तुम्हाला मग कधी कॉन्टॅक्ट करायला किंवा व्हरायटी समजायला तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल.
इथे आपण बघतोय ना वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये फणसाची झाडं आहेत आणि इथे बघू शकता फणसाची झाडं आता घेऊन चालले आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. मिथिलेश भाऊ, हे कुठले कुठले व्हरायटी आहेत?
आता त्यांना साधारण साहेबांना 8 व्हरायटीची 13 झाडं आहेत.
किती? 8 व्हरायटी, 13 झाडं आहेत.
8 व्हरायटीची 13 झाडं, 13 झाडं आहेत. हो.
ओके, कुठली कुठली आहे?
आता त्याच्यामध्ये त्यांना हरिश्चंद्रा, व्हिएतनाम, नागचंद्र, सिंगापूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी या कोकणाच्या क्लायमेटला आपल्या होणाऱ्या व्हरायटीज सगळ्या आहेत.
हां हां. ओके, तर ही झाडं आहेत. एकूण किती म्हटलात तुम्ही?
8 व्हरायटीचे 13 झाडं आणि ही बाकीची परत मग 6 व्हरायटीची 12 आणि ही 5 व्हरायटीची 5, अशी टोटल 30 झाडं ते आता गोव्याला घेऊन चाललेले आहेत.
13 झाडं आहेत. गोव्याला घेऊन चालले.
चाललेले.
आतापर्यंत बघितलं की आपल्याकडची मंडळी गोव्याला जातात, पण गोव्यावरून स्पेशली फणसाची रोपं घ्यायला आलेले आहेत.
<laughs> ते सलग चौथं वर्ष आहे साहेबांचं, ते स्वतः कृषी विभागात ते सांगतीलच त्यांच्याबद्दल.
हां हां.
आणि सलग चौथं वर्ष आहे ते, ते त्यांचे मित्र बरेच मोठ्या प्रमाणात गोव्यामध्ये देखील लागवड होते. दरवर्षी लोक येऊन घेऊन जातात इथून.
बघा मंडळी, तुमच्याकडे छोटी गाडी असेल ना, त्या छोट्या गाडीतून पण तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि 2-2, 3-3, 5-5 रोपं लावून तुम्ही तुमचं चांगलं उत्पन्न वाढवू शकता आणि झाडं पण वाचवू शकता.
आणि एक आवड म्हणून पण आता कमी क्वांटिटीवर लावणारे आता वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आवड, त्यांच्याकडे कोण ना कोण गेस्ट येतात त्या संदर्भात पण लावतात. तुम्ही
आता झाडं वाचवणं पण गरजेचं आहे. तर इथे हे बघा, हे सर आहेत. सर, आपलं नाव कसं?
माझं नाव प्रसाद परब, मी गोव्याहून आलो आहे. harishchandra Desai साहेबांचं आम्ही खूप ऐकलं होतं, प्रत्यक्षात पाहणी केली.
तुम्ही नोकरी काय करता?
मी कृषी विभागात कामाला आहे, गोव्याला कृषी विभागात.
कृषी विभागामध्ये कामाला आहे गोव्याला. बघा, गोव्यावरून तुम्ही इथे आला, त्यासाठी एक मानाचा मुजरा, कारण की आपल्या कोकणातले जे फळं आहेत ती पुढे आली पाहिजे, म्हणजे जी फळझाडं आहेत ती पुढे येणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, गरजेचं आहे.
आज तुम्ही ही फळझाडं घेऊन चाललेले आहेत, तर पहिलेच वर्ष आहे का याच्या अगोदर पण घेऊन गेलात?
नाही, जवळजवळ 4 वर्ष झाली आम्ही आणि माझे मित्र शेतकरी आहेत, ते येतो आम्ही इथे आणि दरवर्षी झाडं घेऊन जातो.
हां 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 हां
आणि मुख्यतः आम्ही यूट्यूबवर आणि पेपरमध्ये वाचलं होतं देसाई साहेबांविषयी आणि त्यामुळे एकदा बाग बघायला इथे आलो.
हां हां.
त्यांची बाग बघितल्यानंतर मनाला खरोखर समाधान वाटलं. जवळजवळ 1200 झाडं त्यांनी लावलेली आहेत फणसाची. एवढी मोठी बाग तरी माझ्या बघण्यात नव्हती आणि ही प्रत्यक्ष बघितल्यानंतर वाटलं की आम्हाला पण काहीतरी लावायला पाहिजे. आमच्याकडे फणसाची झाडं आहेत, पारंपरिक झाडं खूप आहेत मोठ्या प्रमाणात आणि त्याचा वापर पण तसा होत नाही, कारण झाडं मोठी आहेत, काढणी व्यवस्थित होत नाही, उशिरा येतात फणसाची झाडं पण आणि रुटीन अशी असतात, म्हणजे त्यात बरखा जास्ती असतो आणि कापा कमी असतो.
हम्म, हम्म, हम्म,
पण ही झाडं बघितल्यानंतर वाटलं की नाही, ही सगळी कापा झाडं आहेत आणि पुन्हा नवीन टेस्टला पण चांगली, एकदम गोड अशी आहेत आणि तेव्हा वाटलं की लावावीत म्हणून.
हम्म, हम्म.
आणि त्या दृष्टीने आम्ही दरवर्षी झाडं नेतो इथून आणि लावतो.
4 वर्ष झाले तुम्ही घेऊन जातायत, तर कुठल्या झाडाला लागलाय काय फळ वगैरे?
आमच्याकडे व्हिएतनाम सुपर अर्ली दुसऱ्याच वर्षी लागलेलं आहे आणि त्याची फळंसुद्धा आम्ही खाल्लेली आहेत.
हां हां.
चांगलं गोडीला वगैरे मस्त आहे, भाजी पण त्यांची उत्कृष्ट अशी होते फणसाची.
हम्म, हम्म.
त्या व्हिएतनाम सुपर अर्ली बेस्ट आहे आणि दुसऱ्या वर्षी लागायला सुरुवात होते.
तर बघा मंडळी, आपल्याला एक जेन्युइन रिव्ह्यू मिळाला आहे. महाराष्ट्रात लगतच गोवा आहे, तिथून आपले हे सर आले आहेत, कृषी विभागामध्ये काम करतात. त्यांनी एक चांगलं सांगितलं आहे की दुसऱ्या वर्षी याला फ्रुट्स लागले आणि त्यातून त्यांनी ते खाल्लं पण आणि टेस्टला पण चांगलं आहे. वेगवेगळी व्हरायटी लावणं गरजेचं आहे.
मी सर्व शेतकऱ्यांना कोकणातल्या विनंती करेन की आता फणसाच्या झाडाला पिकाला भविष्यात मागणी खूप असणार आहे, कारण गरे हे सगळ्यांना आवडतात आणि त्याचं फक्त मार्केटिंग करणे, व्यवस्थित मार्केटिंग करणे हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी जर अशा छोट्या व्हरायटीज जर लावल्या, ग्राफ्टेड व्हरायटीज लावल्या तर लगेचच फळं मिळतील आणि चांगल्या तऱ्हेची फळं मिळतील, वेगवेगळ्या रंगाची फळं मिळतील, म्हणजे शेंदरी असेल किंवा लाल असेल, पिंक असेल, असे वेगवेगळ्या रंग, आपला पांढरा असेल, पिवळा गरा असेल, अशा वेगवेगळ्या रंगाचे गरे जे असतील, म्हणजे एक नवीन काहीतरी असं द्यायला मिळेल विकाय आणि त्याचं मार्केटिंग पण करता येईल.
हम्म,
सो शेतकऱ्यांनी जास्ती प्रमाणात लावावं, झाडं लावावी फणसाची. आपल्याला कोरोनाने दाखवून दिलं की ऑक्सिजनची किती गरज आहे ती, आणि अशी झाडं लावूनच आपण निसर्गात ऑक्सिजन वाढवू शकतो. म्हणून शेतकऱ्यांना मी सर्व हात जोडून विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त झाडं लावा आणि पर्यावरणाचा समतोल राखावा.
आज कोकणातली मुलं शहराकडे जात आहेत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय मेसेज द्याल?
निश्चितपणे आपलं शेवटी कितीही जरी झालं तरी शेवट जो असतो आपला तो शहरात आपण काम करतो, धंदे करतो, सगळं करतो आणि शेवटचे रिटायरमेंटच्या वेळेला आपण गावाकडे येतो. तर त्याऐवजी आपण शहरात जाण्याऐवजी गावाकडे जर आपण सुरुवातीपासून राहिलं तर गावाची उन्नती होईल. आज सगळ्या सुखसोयी ज्या शहरात मिळत आहेत त्या गावात मिळत आहेत आणि गावसुद्धा आपलं मागं नाही आहे. आणि मला वाटतं शहरापेक्षा गावात जास्ती सौंदर्य आहे आणि एक आराम पण तिथे आहे. त्यामुळे प्रत्येकाने गावाकडे आपलं लक्ष ठेवा, शहराच्या मागे न धावता आपली स्वतःची शेती जर व्यवस्थित आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली केली तर मला वाटतं शेती ही नुकसानाची असू शकत नाही आहे, त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो.
कोकणामध्ये कवडे मोलामध्ये जमिनी विकल्या जात आहेत आणि शहराकडे 10 बाय 10चं घर घेतलं जात आहे. तर हे बघायला चित्र हे विचित्र आहे, पण आता हे थांबलं पाहिजे. कोकणामध्ये जागा राखल्या पाहिजे. जे घरातले वाद आहे ते थांबवून आपण अशी लागवड केली तर कोकणही वाचेल, मुलंही गावाकडे राहतील, सगळ्या गोष्टी सोयीस्कर होऊ शकतात.
बरोबर. मित्रांनो, मी एक सांगेन की ह्या जमिनी ज्या आहेत ह्या आपल्या वडिलोपार्जित जमिनी आहेत आणि आपण त्याचे फक्त राखणदार आहोत. कारण ही आपल्या जाणट्यांनी जी आहे, जुन्या जाणट्यांनी जी आहे, ही जमीन आपल्याला राखायला दिलेली आहे, पुढच्या पिढीसाठी दिलेली आहे आणि आपण त्याचे फक्त राखणदार आहोत. त्याच्यातून जे उत्पन्न मिळतं ते काढून घेण्यासाठी आहे. आज जर आपण जमिनी विकल्या तर पुढच्या पिढीला काय देणार आहोत आपण? आणि पुढच्या पिढीसाठी ही जमीन राखून ठेवण्याची गरज आहे. जर ते जुने आमचे जाणटे होते की जे वडील होते त्यांनाही खूप त्रास आले होते, खूप कष्ट करावे लागले होते, तरी असताना त्या कष्टातून त्यांनी ह्या जमिनी राखून ठेवलेल्या आहेत. भविष्यात त्या विकल्या नाहीत त्यावेळी त्यांना आसमानी सुलतानी खूप संकटं आली होती, पण तरी असताना ते ह्या जमिनी राखून ठेवल्या.
त्या विकल्या नाहीत.
मित्रांनो, जमिनी विकू नका, वडिलांच्या जमिनी आहेत, जाणट्यांच्या जमिनी आहेत, त्या राखून ठेवा, पुढच्या पिढीसाठी ठेवा आणि निसर्ग तसाच सांभाळून ठेवा, पुढच्या पिढीसाठी ठेवा.
तुम्ही लाख मोलाचा मेसेज दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि मंडळी, तुम्ही फणस, आंबा, काजू जे कोकणामध्ये रुजतंय, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे गावं आहेत तिथे जे पिकतंय ना ते तुम्ही लागवड करा. पण जमिनी महाराष्ट्रातल्या कुठे बाहेर गेल्या नाही पाहिजे, महाराष्ट्रात राहायला पाहिजे. आणि चांगलं उत्पन्न घ्या, झाडं लावा, झाडे जगवा, निसर्ग वाचवा. हे जे रोपं आहेत ना, हे मंडळी घेऊन चालले आहेत, हे भाऊ आहेत. भाऊ, आपलं नाव कसं?
नागेश जाधव.
नागेश जाधव. कुठून आले आहेत?
आम्ही चिपळूणवरून आलो आहे. आम्ही तुमचीच व्हिडिओ बघितली, त्याच्यावरून आम्हाला समजले jackfruit king इकडे आहे.
चिपळूणवरून आलेत.
ते शोधत शोधत आम्ही इथपर्यंत आलो आहे.
हां, वा, धन्यवाद.
हो.
पण तुम्ही निसर्ग वाचवताय आणि लागवड करताय ती मोठी गोष्ट आहे. कारण की आता kokan वाचलं पाहिजे, म्हणजे झाडं वाचली पाहिजे आणि नवीन पिढीला पण हे jackfruit, फणस वगैरे येतात, त्यातून चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे. आपल्याला नाही मिळालं पण पुढच्या.
आमच्याकडे काजूच्या बागा आहेत भरपूर, पण नवीन काहीतरी फणस आणि यांचं नाव पण ऐकून होतो, तर बोललो जाऊन येऊया.
हां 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 कसे वाटतात आपले व्हिडिओ?
व्हिडिओ खूप छान होते ते, तुमचे व्हिडिओ बघूनच आम्ही हे इथपर्यंत पोहोचलोय.
<laughs> आणि तुम्हाला ही नर्सरी कशी वाटली आहे?
नर्सरी खूप छान आहे. अजून फिरायचे नर्सरी आता चालू आहे.
ओके, म्हणजे वेळ काढून आलात.
वेळ काढून आले होय.
हां.
आमचा ॲड्रेस जर तुम्ही म्हणाल तर हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये lanja तालुक्यातली Zapade या गावामध्ये आहे. Zapade गावामध्ये नवलाई देवी मंदिरच्या इथे आपलं हे पूर्ण एक 27-28 एकरचं क्षेत्र आहे. तिथं साधारण 1,500 फणसाची झाडं आहेत. तिथं आपलं फणसाचं रिसर्च सेंटर आहे, नर्सरीचं आउटलेट आहे, कोल्ड स्टोरेजेस तुम्ही तिथं बघू शकाल. तिथं प्रोसेसिंग युनिट एवढे वर्ष स्मॉल होतं, आता मोठ्या प्रमाणात कोल्ड स्टोरेजचं देखील काम सुरू आहे, बांधकाम पूर्ण झाले नुकतंच. तर अशा पद्धतीचं Zapade या गावामध्ये आहे. आणि माझं पूर्ण नाव मिथिलेश हरिश्चंद्र देसाई, फणस किंग त्यांचं नाव हरिश्चंद्र देसाई. माझं मोबाईल नंबर आहे 8275455176, 8275455176 हा माझा नंबर आहे. तुम्ही कधीही कनेक्ट करू शकता. गुगल लोकेशन्सला तुम्ही the jackfruit farm Lanja किंवा Zapade जर टाकलं तुम्ही किंवा गुगलवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला ते मिळू शकतं. तुम्ही डायरेक्ट आपल्या फार्मच्या लोकेशनला येऊ शकता.